हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय पोह्यांचे मसाला पापड. एकदम सोपे बनवायला, एकदम खुसखुशीत होतात. यामध्ये आपण सोडा किंवा पापड खारचा अजिबात वापर करत नाही किंवा तेलाचा देखील अजिबात वापर नाही. तर चला बघूया हे मस्त टेस्टी पापड कसे बनवायचे ते. या चॅनेलचे व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली. तर मी इथं एक भांडं पोहे घेतलेले आहेत, एक मोठा बाऊल भरून पोहे घेतलेले आहेत. लहान वाटीनं म्हणाल तर दोन वाटी हे पोहे होतील. हे पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं भिजण्यासाठी. कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये पाव वाटी साबुदाणा बारीक करून घ्यायचा. थोडासा रवाळ राहिला तरीही चालेल. आता हा बारीक करून घेतलेला साबुदाणा बाजूला ठेवून देऊया आणि आता आपण भिजवून घेतलेले पोहे घ्यायचे. या पोहेमध्ये जर जास्त पाणी असेल तर ते पाणी काढून घ्यायचं. आता हे पोहे आपल्याला मिक्सरच्या या मोठ्या भांड्यामध्ये दोन वेळा घ्यायचे आहेत, कारण एका वेळी हे पोहे या भांड्यात बसणार नाहीत, तर दोन वेळा थोडे थोडे घेऊन हे पोहे देखील मी बारीक करून घेते आणि त्याबरोबर आपण बारीक करून घेतलेला साबुदाणा देखील दोन्ही भांड्यामध्ये थोडा थोडा घालायचा. आता यामध्ये पाणी घालायचं आहे, तर पाण्याचं प्रमाण बघा. ज्या भांड्यानं आपण पोहे घेतलेले होते त्याच भांड्यानं एक भांडं पाणी घेतलेलं आहे आणि गरज लागेल तसं पाणी वापरून हे पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आता हे बारीक करून घेतलेले पोहे या जाड बुडाच्या कढईमध्ये मी काढून घेते आणि याचप्रमाणे आपले राहिलेले पोहे देखील मी बारीक करून घेतले. तर सुरुवातीला मी जे पोहे बारीक केले त्यासाठी एक भांडं पाणी वापरलेलं होतं आणि दुसऱ्या वेळी एक भांडं, या पद्धतीनं दोन भांडं मी पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे बारीक करून घेतलेले पोहे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पोह्यांचं देखील एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे असं काही नाही, थोडंसं रवाळ राहिलं तरीही चालेल. आणि जो आपण साबुदाणा घेतलेला होता तो शेवटी यामध्ये ॲड केला तरीही चालेल. तर आता पुन्हा यामध्ये दोन बाऊल भरून मी पाणी घेतलेलं आहे. ज्या भांड्यानं आपण पोहे मोजून घेतलेले होते त्याच भांड्यानं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, म्हणजे पापड बनवतेवेळी आपलं पीठ जास्त पातळ किंवा जास्त घट्ट होणार नाही, योग्य प्रमाण होईल. तर आता मी ही कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मोठी आहे सुरुवातीला. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता या पिठाला उकळी येईपर्यंत एकसारखं त्याला ढवळत राहायचं, म्हणजे गाठी होणार नाहीत आणि तळाला पीठ चिकटणार नाही. तर या पद्धतीनं थोडं थोडं थांबायचं आणि एकसारखं त्याला ढवळत राहायचं. थोडंसं पीठ गरम झालं की लगेच ते ग घट्ट व्हायला लागतं.
तर एकदा का पीठ घट्ट व्हायला लागलं की त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत, पण तरीही त्याला ढवळत राहायचं आहे कारण ते त तळाला लागू शकतं. आणि पीठ घट्ट व्हायला लागलं की गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. तर बघा इथं याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे, थोडी थोडी उकळी फुटते आणि हे बॅटर आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. जर तुम्हाला हे बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर दुसऱ्या बाजूला गॅसवर एक भांडं पाणी ठेवून घ्या, म्हणजे आपल्याला ऐनवेळी जर पाण्याची गरज लागली तर ते पाणी आपण इथं वापरू शकतो. तर बघा बऱ्यापैकी हे बॅटर घट्ट झालेलं आहे, छान अशी उकळी फुटते आणि या भांड्याच्या वरती बघू शकता थोडी थोडी साय यायला सुरुवात झालेली आहे. आता या बॅटरमध्ये मी अर्धा भांडं गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपलं हे बॅटर परफेक्ट वाटतंय पापड घालण्यासाठी. आता या बॅटरमध्ये एक चमचा जिरे, एक चमचा चिली फ्लेक्स आणि दीड ते दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतले. त्यानंतर अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हे पदार्थ घालायचे नसतील तर नाही घातले तरी चालतील. एखादाच पदार्थ घालायचा असेल तर फक्त एकच पदार्थ घालू शकता किंवा प्लेन पापड देखील बनवू शकता. तर आता बघा पाणी घातल्यानंतर हे बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. पापड घालण्यासाठी बॅटर चांगलं शिजलेलं आहे, चांगली उकळी फुटली बॅटरला. तर असंच हे बॅटर आणखी एक सात ते आठ मिनिटं मीडियम फ्लेमवरतीच शिजवून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे. आता सात ते आठ मिनिटानंतर बघा बॅटरचा रंग थोडासा बदललेला आहे आपण घातलेल्या मसाल्यांमुळं. आणि या बॅटरच्या वरती बघा थोडीशी साय आल्यासारखी दिसते, याचा अर्थ आपलं बॅटर आता परफेक्ट तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त शिजवण्याची गरज नाही. यात चमच्याला देखील बघू शकता छान असं बॅटर कोट झालेलं आहे. तर आता मी लगेच गॅसची फ्लेम बंद करते आणि हे बॅटर थोडंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर पापड घालायला घ्यायचे. आता हे पापड घालण्यासाठी इथं मी एक कॉटनचं स्वच्छ कापड अंथरून घेतलेलं आहे आणि आपण जे तयार करून घेतलेलं बॅटर होतं त्यामधलं थोडं बॅटर एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाहिजे त्या आकारामध्ये आता हे बॅटरचे आपल्याला पापड बनवून घ्यायचे. जास्त पातळ न करता थोडेसे जाडसरच ठेवा, म्हणजे थंड झाल्यानंतर किंवा सुकल्यानंतर हे पापड आणखी जास्त पातळ होतात आणि ते तेलामध्ये घातल्यानंतर लगेच करपू शकतात, म्हणून थोडेसे जाडसरच घाला पापड. यामधले काही पापड मी कागदावर घातलेले आहेत प्लास्टिकच्या आणि काही पापड मी कॉटनच्या कापडावरती घातलेले आहेत. बघू शकता पाहिजे त्या आकारामध्ये या प्रकारे पापड बनवून घ्या. एक दिवस पूर्ण कडकडीत उन्हामध्ये आणि दुसऱ्या दिवशी देखील एक ऊन द्या, म्हणजे पापड वर्षभर टिकून राहतात. तर या पद्धतीने हे सगळे पापड मी बनवून घेतले.
आता बघा, दिवसभरामध्ये हे पापड चांगले असे वाळलेले आहे त्या कापडावरती. आणि आता हे काढायचे कसे, तर हे कापड असं उलटं करून घ्यायचं, त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, थोडंसं कापड भिजवून घ्यायचं, त्यामुळं पापड देखील भिजतात आणि या कापडापासून अगदी सहज मोकळे होतात. तर या प्रकारे थोडंसं पाणी लावायचं आणि सहज हे पापड काढून घ्यायचे. जर हे पापड प्लास्टिकवर घातले तर काही प्रश्नच नाही, अगदी सहज बाजूला होतात. तर या पद्धतीनं हे सगळे पापड मी बाजूला करून घेते. दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये एक दिवस वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर दाखवते हे पापड कसे तयार झाले ते. हे बघा, आपले हे pohyache papad सगळे चांगले वाळलेले आहेत आणि आता तळण्यासाठी तयार आहेत. चला तळून बघूया कसे होतात ते. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.